कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे शिवारातील दगडाच्या खाणीत साठलेल्या पाण्यात आईसोबत मेंढ्या धुण्यासाठी गेलेल्या सख्या भाऊ बहिणीचा पाण्यात पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडल्याने सर्वत्र एकच हळहळ व्यक्त होत आहे. सार्थक गणपत बडे वयवर्ष 19 व सुरेखा गणपत बडे वयवर्ष 18 अशा मयत झालेल्या सख्या भाऊ बहिणींची नावे आहेत. मिळालेली प्राथमिक माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील डाऊच खुर्द येथील रहिवासी सार्थक गणपत बडे व सुरेखा गणपत बडे हे सख्खे भाऊ बहीण आज शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे शिवारात असलेल्या दगडाच्या खाणीत साठलेल्या पाण्यात आईसोबत मेंढ्या धुण्यासाठी गेले होते. आई धुणे धुवत असताना भाऊ बहीण मेंढ्या धुवत होते. मेंढ्या धुत असताना खाणीतील पाण्यात भाऊ बहीण पडले. आईने सदर गोष्ट बघितल्यावर आरडाओरडा करत स्थानिक नागरिकांना बोलावले. मात्र तोपर्यंत हे दोघे भाऊ बहीण पाण्यात बुडून मयत झाले होते. सदर घटनेची माहिती मिळताच तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्या भाऊ बहिणींचे मृतदेह पाण्याबाहेर काढत पंचनामा केला असून अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून सदर मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी आणण्यात आले असून पुढील तपास कोपरगाव पोलीस करत आहे.